काय जे रोगाव म्हणजे माझ्याकडे एच I व्हीची बीच I व्हीची पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षाची माणसं आहेत आतापर्यंत.
जनावरांची देतो आमचं. हा असं बा.
हा तर खाली हां कर वर.
कळत नाहीये हे सगळं काय. आणि हा, आज मला आमच्या घरात एक पंचवीस वर्षापूर्वीची जुनी पावती
बरोबर.
कर खाली
सापडली आहे. अशी अस्पष्ट आहे, पण त्यामुळे त्याची रक्कम खूप मोठी आहे.
वाकडे कर, कर दोन्ही वाकडे, दोन्ही पण संगच वाकडे करायचे. कर वर, कर खाली वाकडे दोन्ही असे कर, कर उचल, कर खाली, कर वर, कर खाली, उचल खाली.
आणि त्यावर बाबांची पण सही आहे. माझी इच्छा आहे की आपण या सगळ्यांवर बोलूया म्हणजे मी तुम्हाला जर पावती दाखवली ना, तर सगळ्या प्रश्नांची उत्तर मला तुमच्याकडून
आता दोन्ही पाय एवढे वेगाने होतील का?
आता किती दिवस झाले बाबा, किती दिवस झाले प्यारायला झालता?
तो घरातला आहे माणूस,
नाही, प्यारा किती दिवस झाले ते?
आता तुम्हाला माहित नाही का उन्हाळ्यात आम्हाला उकिरड्यात गारव्याला.
त्याला लय दिवस झालं पण त्याने ऐकलं नाही ना, आले नाही ना, याला लगेचच्या लगेच सरळ झाला असता.
हा मग तिथं बोला ना, यांना पाय उचलत नव्हते, एवढ्या दिवसात पाय उचलायला लावलं.
हा पाय उचलत नव्हता, हात उचलत नव्हता, बोलता येत नव्हतं नीट.
मग एवढ्या दिवस उचलायला लावलं पाय तिथं बोल बस.
हा आता मग हे राती बारा तासात पाय उचलायला लागला.
हा असं बा.
किती दिवसात?
बारा.
बारा तासात. रात्री बारा ह्या टायमाला इंजेक्शन दिलंय ना, तर ते पाय एकच उचलायचा ना असा
हा.
ह्यो जड होता ना, त्यामुळे आता दोन्ही पाय शेप उचलायला लागला का नाही खाली, म्हणजे पाय दोन्ही सारखे झाले ना, अशी जरा
हम्म. हा. हा. मग कि-
बाळू सुद्धा मुरकुटे काय राहणार मी पानसरेवाडी, हे आमचे भाऊ आहे. त्यांना प्यारलंच झालता, नऊ महिने झालं. त्यांना मी दोन इंजेक्शनं दिली, पाठीमागे एक दिलं त्याच्यात पंचवीस टक्के फरक झाला. आत्ता इंजेक्शन दिलं, चोवीस तास झाले, चोवीस तासात आहे ना कमीत कमी सत्तर टक्के फरक झाला. काय असं आहे.
हम्म. हा पुढचं बोला ना, औषधं कोणती कोणती द्या तुम्ही हा जनावरांची देतो आमचं.
औषधं मग सगळेच रोगावर चालतात. काय जे रोगावर म्हणजे माझ्याकडे एच I व्हीची बीच I व्हीची पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षाची माणसं आहेत आतापर्यंत.
हा असं बा.
हा
तर कुठल्या कुठल्या अं, म्हणजे रुग्णांना बरं केलंय?
हा हे सगळे कॅन्सरवाले झालं, तुम्हाला सांगतो डायबिटीसवाले सुद्धा. डायबिटीसवाले का मग आता इथे एक भक्तांचा माझ्याकडे पेशंट आहे, काय त्याला तीन वर्ष झालं, तो फार लास्ट स्टेपला होता, तो मरायला लागला होता.
हम्म. हम्म.
त्याला मी तीन वर्ष झाले औषध चालू केले, त्यांनी एक रुपयाची न गोळी खाता त्याची डायबिटीस नेले आता.
हा.
किती?
नेल तीन वर्ष.
तीन वर्षात. मग त्याला थांबलं पाहिजे, ती औषधं कंटिन्यू घेतली पाहिजे तर त्याचा उपयोग आहे. नाही तर ह्यो लवकरच चांगला झाला असता, पण यांनी हे आपल्या औषधावर भरोसा ठेवला नाही.
नाही हा असं.
अजून अजून कुठले आजार आहे तुम्ही बरे करतात?
अजून हा.
आजार सगळेच एकदा रक्त, ज्या माणसाचं रक्त कमी आहे ना, आजार रक्तापासून होतो. ज्या माणसाचं रक्त शुद्धीकरण झालं की त्याचा कुठलाही आजार असू दे तो बराच होणार. मला सहा अटॅक आलेले, हां मला सहा अटॅक आले मी कशावर जगलो सांगा ना मला.
रक्त रक्तवाढीचे.
ते बी बारा वर्षाचा होतो तेव्हापासून मला सहा अटॅक आले. किती?
स-
आता माझं कमीत कमी पासष्ट साठ तर वय असेल का नाही? मग साठ वर्ष मी सहा अटॅकवाला माणूस जगलो म्हणजे मी कशावर जगलो? मी एक रुपयाची गोळी नाही खाली, मी काय ॲडमिट होतो का कुठं? आहे का कोणी असं आम्हाला दाखवा. हं?
हम्म.
ते औषध दाखवू शकता का तुम्ही कसं आहे?
हा, हे काय औषध आहे याच्यात? हे औषध आहे. हे औषध जर तुम्ही खाली कुठले कुठलाही रोग याने नीट होऊ शकतो.
ते कसं घ्यायचं काय?
हे काय फक्त पाण्यात भिजत घालायचे, पंधरा कप पाणी टाकायचं, पंधरा दिवस घ्यायचे, पंधरा दिवसानंतर परत असं म्हणजे त्याचा कोर्सच केला पाहिजे. काय कोर्स केल्यावर ते सगळं नीट होतं.
किती दिवस कोर्स करायचा काय?
कोर्स कमीत कमी डायबिटीसवाल्याला तीन चार वर्ष पाच वर्ष कोर्सच केला पाहिजे, कारण त्याचं रक्त खराब झालेलं असतं.
ते परत डोळ्यात टाकायचं औषधी.
हा, डोळे टाकायचे, एखाद्याला दिसत नसेल, दिसायला पण लागतं. एखाद्याच्या डोळ्याला आजार झाला असेल, आता तो खंडोमाळी त्याच्या डोळ्यातलं सगळं खडा लागल्याच्या नंतर त्याचं बुबुळा पडून गेलं, त्याचा डोळा झाकला होता असा, आणि ते औषध टाकायला लागल्यापासून आता त्याचा डोळा दिसत नाही त्याने, पण डोळा सायसंगील झाला.
हम्म.
काय झालं?
क्लिअर क्लिअर.
क्लिअर झाला. असं म्हणजे औषधं सगळीच गुणकारी येते. आणि मेन शरीराचं रक्त आहे. तुमच्या रक्त खराब झालं ना तुम्हाला कुठलाही आजार होऊ शकतो. काय म्हणले तुमचं?
हम्म.
त्या पिंट्या का काय नाव
तुमच्याकडे रक्ताची शुद्धीकरण झाली ना तुम्हाला, तर तुम्हाला आजार तुमचा सगळाच बरा होणार, कुठलाच नाही राहणार.
हा,
काय म्हणले तुम्ही?
बरोबर.
असं आहे.
त्यांचं ते कुऱ्हाडीने तुटलेलं, त्यांचं ते बोलीचं शेवीत.
अजून एक पुढे माझं या आईला आणि तीन मग एक तिला.
बरं या.